नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज उपवास असल्यामुळे आज साबुदाणे वडे करणार आहे, तर त्याची रेसिपी आज मी शेअर करत आहे. त्यासाठी मी भिजवलेले 1.5 कप मी साबुदाणा घेतलेला आहे. मी रात्रभर साबुदाणा भिजत घातला होता. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून त्याचे बारीक कूट करून घेतलेलं आहे. हे आलं, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट आहे. 2 उकडलेले बटाटे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. तर पुढं बघूयात. कुंडा घेतलेला आहे आणि त्या कुंड्यामध्ये आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. कुस्करून घेतलं की एका ठिकाणी ते कुस्करलेले राहतात आणि एका ठिकाणी ते असेच राहतात, त्यामुळे आपण सगळ्यात मस्त असं किसणीने हे किसून घ्यायचे. म्हणजे साबुदाणा हा जे वड्यांचं पीठ करणार आहे ते आपलं हे छान होऊन जाईल. मी आता हे दोन्ही बटाटे किसून घेते. बटाटे किसून घेतलेले तर त्यामध्ये घालत हा साबुदाणा, त्यामध्येच घालत दाण्याचं कूट, तसंच घालत आलं आणि ही मिरचीची जिरे घालून केलेली पेस्ट आणि घालत चवीप्रमाणे मीठ. आणि आता आपण हे एकत्र करून घेऊयात. हे बघा, मी हे वडे थापून घेतलेले आहेत, सॉरी मळून घेतलेले आहेत. आता आपण ह्याचे वडे थापूयात. त्यासाठी थोडंसं हाताला तेल लावायचं आणि तेल लावून आपण ह्याचे छोटे छोटे वडे करून घेऊयात, म्हणजे हाताला हे चिकटणार नाही. तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही करून घेऊ शकता. आता मी याच आकाराचे सगळे वडे करून घेते. हे बघा, हे वडे सगळे तयार आहेत, मी थापून घेतलेले. तसंच मी इथं कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. आता त्या तेलामध्ये मी एक एक सोडून घेते आणि आपल्याला हे मध्यम आचेवरतीच तळायचे आहेत, जेणेकरून हे आपले क्रिस्पी होतील. आणि हे आपल्याला आलटून पालटून तळून घ्यायचे आहेत. कढईत बसतील तितके आपण तळून घ्यायचे. हे बघा, तळताना आपला हा वडा अजिबात कुठेही फुटलेला नाही आहे. बटाटा याच्यामध्ये एकच काय की बटाटा जर खिसून तुम्ही वापरला तर तो बटाटा सगळीकडे पसरला जातो आणि कणिक आपली म्हणजे वड्यासाठी लागणारी ती अगदी छान होते. आणि वडा बघा कुठंही आपला हा फुटत नाही. बघा आहे तसा हा गोल राहतो. बघा हा वडा, हे बघा, हा आता आपले तळलेले आहेत. अगदी मध्यम आचेवरती हे तळल्यामुळे अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. हे बघा, आणि हे जे तळताना आपण मध्यम आचेवरतीच तळायचं, त्यामुळे काय होणार, वडा आपला कुरकुरीत असा होतो आणि क्रिस्पी पण होऊ लागतो, चवीला छान लागतो.
आता मी दुसरेही सगळे तळून घेते. हे बघा, अगदी छान टुम्म फुगलेले पण आहेत आणि एकही वडा फुटलेला नाहीये. आता मी बाकीचे सगळे तळून घेते. हे बघा, हे वडे मी तळलेले आहेत. बघा कसे क्रिस्पी झालेले आहेत, एकही वडा फुटलेला नाहीये. बघा, हे बघा कुरकुरीत असं आहे. बघा आवाज सुद्धा येतो. हे बघा, हे बघा अगदी क्रिस्पी झालेला आहे. बघा आपले हे साबुदाणे वडे तयार आहेत. हे चटणी बरोबर दह्याबरोबर खूप छान लागतात. तुम्ही पण करून बघा, कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. माझ्या जर चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.